आज पुन्हा माझी मोठी जाऊ बेशुद्ध पडली. माझ्या नवऱ्याने तिला उचलून घेतलं आणि गाडीत बसले आणि डॉक्टरांकडे घेऊन गेला. माझ्या मोठ्या दिराचे काही दिवसांपूर्वीच निधन झाले होते, त्यामुळे माझ्या जावेला मानसिक धक्का बसला होता. माझ्या मोठ्या दिराचे आणि जावेचे एकमेकांवर खूप प्रेम होते. मी आजपर्यंत कधीही त्यांना भांडताना पाहिले नाही, पण अचानक माझ्या दिराला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच ते गेले. चार दिवसापासून माझ्या जावेने अन्नाचा एक घास देखील खाल्ला नाही. मी जबरदस्तीने तिला कधी दूध तर कधी काही खायला घालण्याचा प्रयत्न करायचे, पण ती काहीही खाण्यास साफ नकार द्यायची. विचित्र गोष्ट अशी की ती कोणाच्या हाताने खायची नाही, पण माझा नवरा स्वतःच्या हाताने खाऊ घालायचा तेव्हा मात्र निमूटपणे सगळं खायची. मी आणि माझा नवरा मिळून तिची काळजी घेत असायचो. एकतर तिला मूल नव्हते आणि त्यात नवरा गेल्याचं दुःख. मला तिच्यावर खूप दया यायची. पण अलीकडे माझे मोठे दीर गेल्यापासून ती रोजच चक्कर येऊन पडायची आणि माझा नवरा तिला डॉक्टरांकडे घेऊन जायचा. त्यामुळे मला या गोष्टीचा मानसिक त्रास व्हायचा. एकतर माझी जाऊ घरातील का एकाही कामाला हात लावायची नाही. सगळी कामे मी एकटीनेच करायचे आणि त्यात मला दोन लहान मुले होती, त्यामुळे साधा आराम सुद्धा करता येत नव्हता. आणि आता जावेचे चक्कर येऊन पडणे हा वेगळाच त्रास सुरू झाला होता. सगळी कामे सोडून तिच्याकडे पाहावे लागायचे. सर्वात जास्त त्रास मला या गोष्टीचा व्हायचा की ती माझ्या नवऱ्याला अजिबात लाजायची नाही. दीर हा दीरच असतो, तो लहान असो किंवा मोठा, बहुधा हे तिला कळत नसावे. असो, माझे दीर गेल्यावर तिच्या माहेरचे लोक तिला न्यायला आले होते, तर तिने त्यांच्याबरोबर जायला साफ नकार दिला. तिची आई म्हणाली, बाळा तू अजून तरुण आहेस, पुन्हा नवीन आयुष्याला सुरुवात कर. तर ती म्हणाली, आई आता बोललीस ते बोललीस, पुन्हा माझ्या दुसऱ्या लग्नाबद्दल बोललेलं मला चालणार नाही. माझा नवरा गेला म्हणून काय झालं, या घरात त्याच्या आठवणी आहेत आणि त्याच्या आठवणींमध्येच राहिलेलं आयुष्य जगेल, असं म्हणून ती रडू लागली आणि तिचे अश्रू पाहून मलाही वाईट वाटले. धीराला जाऊन महिना होऊन गेला, पण तिचं वागणं काहीसं मला खटकू लागलं. ती स्वतःला पूर्ण दिवस खोलीत बंद करून घ्यायची आणि नाश्ता जेवण सुद्धा ती खोलीतच करायची. तिला शेजारच्या बायका भेटायला यायच्या तरी देखील ती खोली बाहेर यायची नाही. मी बोलवायला गेले तर साफ नकार द्यायची. म्हणायची, मला केशवबद्दल बोलल्यावर खूप त्रास होतो. असेही नव्हते की ती पूर्ण दिवस नवऱ्याच्या आठवणीत रडायची. दिवसभर नॉर्मल असायची, पण माझ्या नवऱ्याने घरात पाऊल टाकले की खोलीतून रडत बाहेर यायची आणि त्याच्या गळ्यात पडून रडत असायची. म्हणायची, तुझा भाऊ मला एकटीला का सोडून गेला असेल? आता कोणाचा आधार आहे मला? मला का कुणास ठाऊक, पण जावेचे वागणे अजिबात आवडत नव्हते. जर तिला एवढंच दुःख होत असेल तर मी दिवसभर घरातच असायचे. माझ्या गळ्यात पडून सुद्धा ती रडू शकली असती ना. हे कसलं दुःख जे माझ्या नवऱ्याच्या गळ्यात पडून रडल्यावर कमी व्हायचे. माझा नवरा ऑफिसवरून थकून भागून आला की तिला लगेच चक्कर यायची. मग तो तिला उचलून डॉक्टरकडे घेऊन जायचा आणि घरी येताना हसत यायची. सोबत शॉपिंग करायची आणि आपल्या खोलीत जाऊन बसायची.
हा असा कोणता आजार होता जो माझा नवरा आला की नाहीसा व्हायचा? माझा नवरा सुद्धा काहीही तक्रार न करता त्याच्या वहिनीची सगळी कामे करायला तयार असायचा आणि मी काही काम सांगितले की कारणे द्यायचा. मी खूप थकलोय, तुला माझी काळजी नाही का? आता दादा नाही म्हटल्यावर घरची सगळी जबाबदारी माझ्यावरच आहे वगैरे वगैरे. असं बोलल्यावर मी काय बोलणार? गप्प बसायचे. आणि वहिनी वहिनीचे काम करायला ते कधीही तयार असायचे. माझी जाऊ तरुण होती, माझ्या नवऱ्याच्या वयाची असेल बहुधा. माझे मोठे दीर माझ्या नवऱ्यापेक्षा चार वर्षांनी मोठे होते. त्यांच्या लग्नानंतर माझ्या सासूबाई देवाघरी गेल्या. सासरे तर खूप वर्षापूर्वीच गेले होते. घरात हे दोन भाऊच राहत असायचे. मला पसंत करण्यासाठी माझी जाऊच आली होती आणि ती दिसायला माझ्यापेक्षा खूप सुंदर होती. आमच्या दोघीत कधीही वाद झाले नाही. माझ्या लग्नानंतरचे चार वर्ष खूप आनंदात गेले. माझे दीर मला त्यांची लहान बहीण मानायचे. जाऊबाई आणि दिराचे एकमेकांवर खूप प्रेम होते. कधीही असे झाले नाही की माझ्या जावेने त्यांच्याकडे काही मागितलं आणि त्यांनी ते दिलं नाही. पण त्याच्या उलट म्हणजे माझा नवरा लग्न झाल्यावर मी जेव्हा सासरच्या घरी आले तेव्हा त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, मी आयुष्यभर हिच्यासोबत कसा राहणार आहे काय माहित. तेव्हापासून ते माझ्याशी कधी सरळ वागलेच नाहीत. नेहमी माझा राग राग करायचे. दोन वर्षानंतर मला मुलगा झाला. जावेला मूल होत नव्हते. पण आश्चर्याची बाब अशी होती की माझ्या जावेने कधीही माझ्या मुलांना जवळ घेतले नाही. ती माझ्याशी खूप छान वागायची, बोलायची. घराची सगळी जबाबदारी तिने माझ्यावर टाकली होती आणि स्वतः मात्र फिटनेस सांभाळण्यासाठी जिमला जाणे, सुंदर दिसण्यासाठी ब्युटी पार्लरमध्ये जाणे एवढंच तिचं काम होतं. माझा नवरा माझ्यावर नाराज असायचा. मला कामामधून स्वतःसाठी वेळच मिळत नसे. पूर्ण दिवस जाऊ मला किचनमधल्या कामात व्यस्त ठेवायची. जेव्हा मी रात्री तयार व्हायचे तेव्हा माझा नवरा प्रमोद मला म्हणायचा, आता तयार होऊन काय फायदा? जेव्हा मी ऑफिसवरून घरी येतो तेव्हा तर तुझी मळकी साडी, विस्कटलेले केस आणि घामाने डबडबलेला चेहराच दिसतो. तुला समोर असे पाहून माझा मूड खराब होतो. एकतर तू दिसायलाही चांगली नाहीस आणि त्यात तुझा हा असा अवतार. मी घरी यायच्या आधी तुला तुझी सर्व कामे करून स्वतःचे नीट आवरून बसता येत नाही का? वहिनीकडे बघ, दादा घरी यायच्या आधी तयार होऊन हसऱ्या चेहऱ्याने त्याचे स्वागत करते. तिला असे पाहिल्यावर किती फ्रेश वाटत असेल दादाला. प्रमोद असल्या असे बोलल्याबरोबर मला खूप वाईट वाटायचे. जावेला घरात काही काम नसायचे म्हणून ती स्वतः वेळ देऊ शकत होती. मग घरातील सगळे कामं मी एकटीनेच करायची म्हटल्यावर माझा चेहरा फ्रेश कसा दिसेल? पण प्रमोदला हे दिसत नव्हते. तो सतत जावेबरोबर माझी तुलना करू लागला. मला खूप राग यायचा. लग्नानंतर प्रमोदने आधीच सांगून ठेवले होते की वहिनी जे काही सांगेल ते सगळं ऐकायचं, तिला उलटून बोलायचं नाही, भांडण करायचं नाही. त्यामुळे मी जावेला काहीच बोलत नव्हते. प्रमोदच्या म्हणण्याप्रमाणे मी ते ऑफिसवरून यायच्या आधी सर्व कामे लवकर करून माझ्या खोलीकडे निघाले. तेवढ्यात माझी जाऊ तयार होऊन तिच्या खोलीतून बाहेर आली आणि मला म्हणाली, अगं शीतल, तू सलाड तर बनवलेच नाहीस. तुला माहित नाही का प्रमोदला सलाड खूप आवडते?
चल आधी सलाड बनव बघू. कशी बायको आहेस ग तू, तुझ्या नवऱ्याच्या आवडी निवडी तुला माहीतच नाही. माझ्याकडे बघ, केशव बरोबर प्रमोदलाही काय आवडतं हे मला चांगलंच माहीत आहे. मी सॅलड बनवायचे आणि तितक्यात दारावरची बेल वाजली की लगेच जाऊबाईने हसत दरवाजा उघडायची. प्रमोद लगेच म्हणायचे, वहिनी आज खूप छान दिसत आहात, थोडेफार शीतललाही सुंदर कसं राहायचं ते शिकवा. मी जेव्हा येईल तेव्हा मला ती किचनमध्येच दिसते. जरा तिलाही काही बोलावं म्हटलं तर तिचा असा अवतार पाहून बोलायची इच्छा होत नाही. प्रमोदचे बोलणे ऐकून जाऊ जोरात हसायची आणि म्हणायची, तुझी बायको खूप आळशी आहे, पूर्ण दिवस कामे केली तरी तिची कामे संपत नाहीत. मी बघ तुझा दादा यायच्या आत सगळी कामे करून फ्रेश होऊन बसते. पण ही गोष्ट मला समजायची नाही. हे रंग रूप सौंदर्य ती फक्त माझ्या नवऱ्यालाच का दाखवायची? जेव्हा माझे दीर ऑफिसवरून यायचे तेव्हा सुद्धा ही माझ्या नवऱ्याबरोबरच गप्पा मारण्यात दंग असायची. दारावरची बेल वाजली की मला म्हणायची, शीतल दरवाजा उघड, तुझे दादा आले. मी दरवाजा उघडायचे आणि त्यानंतर माझ्या कामाला लागायचे. किचन आवरून माझ्या खोलीत जाऊन फ्रेश होऊन यायचे, पण तोपर्यंत जाऊबाई आणि प्रमोद दोघांचेही जेवण व्हायचे. जाऊ तिच्या नवऱ्याचे ताट वाढून टेबलवर ठेवायची आणि पुन्हा गप्पा मारत बसायची. मला आणि दादांना जेवणापूर्वी विचारत देखील नसत. मग फ्रेश होऊन माझे ते टेबल टेबलवर वाढून ठेवलेलं ताट घेऊन जेवायचे. त्यावेळी ते दोघेजण टीव्ही पाहत असत. रात्री झोपण्यापूर्वी जाऊ म्हणायची, शीतल आता किचनकडे तू बघ बाई, जेवण केलेली भांडी तेवढी घासून घे, मी खूप थकली आहे. दिवसभर कामं करून जीव थकतो माझा. मी विचार करायचे, सकाळपासून रात्रीपर्यंत मीच तर सगळी कामे करते आणि किचनमध्ये सगळं मीच बघते आणि हिला थकवा यायला काय झाले? माझे दीर माझ्या मुलांचं मुलांचे खूप लाड करायचे. ऑफिसवरून आल्यानंतर थोडा वेळ तरी त्यांच्याबरोबर खेळायचे. पण जावेने कधीही माझ्या मुलांना हात लावला नाही की प्रेमाने उचलून घेतले नाही. जेव्हा मला दुसऱ्यांदा दिवस गेले तेव्हा देखील माझी जाऊ मलाच कामे सांगायची. त्या दिवसात मला थोडा आराम मिळावा म्हणून मी प्रमोदला वहिनीबद्दल सांगितले की वहिनींनी मला थोडी कामात मदत करावी, मी अशी अवघडलेल्या अवस्थेत कामे करते, पण त्या जरा म्हणून राहू दे, मी करते म्हणत नाहीत. असं बोलल्यावर प्रमोद मला म्हणाले, झाले का तुझे रडगाणे सुरू? ती किती चांगली आहे आणि किती वाईट एवढंच सांगता येतं तुला. हे बघ, अशा फालतू कारणामुळे मला घार घरात वाद नको. तूच नेहमी वहिनींबद्दल वाईट बोलते, ती कधीही तुझ्याबद्दल चुकीचं बोलत नाही. कारण वहिनीला घर जोरायला आवडते, कान भरून नातेसंबंध बिघडवायला नाही. खबरदार वहिनीबद्दल यापुढे बोलशील तर. प्रमोद माझे काहीच ऐकत नसत, त्यामुळे यापुढे काहीही झाले तरी मी त्यांना कधीही काहीही सांगितले नाही. दुसरा मुलगा झाल्यावर तर माझी अवस्था खूप वाईट झाली. मुलांची आणि घराच्या जबाबदारीमुळे मला प्रमोदला वेळ देता येत नव्हता. दिवसभर काम करत असल्यामुळे रात्री मला लगेच झोपायची. पण प्रमोद कधीही विचारत नसत, काय झाले, एवढ्या लवकर का झोपली आहेस वगैरे. ते एका शब्दाने देखील बोलत नव्हते. माझे दीर सुद्धा आता एकटे एकटे राहायचे. ते घरात कोणालाही बोलत नव्हते, सतत काहीतरी विचारत असायचे. पण जाऊबाई सुद्धा त्यांना कधीही बोलत नसत की तुम्ही जेवलात का, असे एकटेच का बसलात वगैरे. जावेला नवऱ्याची अजिबात काळजी नव्हती. काळजी होती ती फक्त मेकअप आणि फिटनेसची.
एके दिवशी माझ्या मुलाला भूक लागली म्हणून मी किचनकडे जात असताना पाहिलं की हॉलमध्ये माझे दीर खुर्चीत एकटेच काहीतरी विचार करत बसले होते. मी किचनमध्ये जाऊन मुलासाठी दूध कर गरम करून घेतले आणि माझ्या खोलीत गेले आणि प्रमोदला उठून सांगितले की दादा एवढ्या रात्री एकटेच खुर्चीत बसले आहेत. पण प्रमोदला झोपेतून उठवल्यामुळे राग आला होता. तो म्हणाला, बसू देत ना, काहीतरी ऑफिसच्या कामाचं टेन्शन आलं असेल त्याला, बाकी काही नाही, असं म्हणून पुन्हा झोपले. पण सकाळी उठल्यावर समजले की माझे दीर हे जग सोडून निघून गेले आणि तेव्हापासून माझ्या जावेचा नवीन खेळ सुरू झाला, म्हणजे चक्कर येणे. नवरा गेला त्यामुळे ती खूप दुःखात आहे असं दाखवण्यासाठी माझ्या नवऱ्याच्या गळ्यात पडणे, अशा कारणामुळे माझ्या नवऱ्याची आणि तिची जवळीक वाढत गेली. पण याहीपेक्षा जास्त आश्चर्य एका गोष्टीचे वाटले, ते म्हणजे एकदा माझी जाऊ नवीन साडी नेसून फुल मेकअप करून माझ्या नवऱ्यासमोर आली आणि रडत म्हणाली, केशवला मी अशी आवडायचे, ते मला नेहमी म्हणायचे तू अशीच नटून थटून राहत जा, यामध्ये तू मला खूप आवडतेस. पण आता ह्या जगात केशव नाहीत आणि केशव नसताना मी जर अशी राहू लागले तर लोक काय म्हणतील? पण असे बोलल्यावर माझा नवरा म्हणाला, लोकांचा काय संबंध, दादाला आवडायचे ना, मग तुम्ही रोज अशाच तयार होत जा. त्यांच्या चुकीच्या वागण्याला आणि बोलण्याला माझा नवरा खत पाणी घालायचा. त्यामुळे ती आता दररोज नवीन नवीन साड्या आणि फुल मेकअप करून तयार होऊ लागली. ती तासन तास प्रमोदला बोलवायची, पण मला हे पाहवत नव्हते. दर एक दोन दिवसांनी ती चक्कर येण्याचं नाटक करू लागली आणि जेव्हा ती प्रमोद सोबत घरी यायची तिच्या हातात शॉपिंग बॅग असायचा. नवरा म्हणायचा, वहिनीचे मन कुठेतरी लागावे, दादाचे दुःख विसरून जावे म्हणून तिच्यासाठी आज थोडी शॉपिंग केली. एकदा तर हद्दच झाली आणि माझ्या डोळ्यांनी जे काही पाहिले त्यावर माझा विश्वासच बसत नव्हता. माझ्या मुलाला मध्यरात्री भूक लागली म्हणून मी उठले. बाजूला पाहिले तर प्रमोद नव्हता. मी खोलीतून बाहेर आले तर मला जावेच्या हसण्याचा आवाज येऊ लागला. मी आवाज न करता त्या खोलीजवळ गेले. दरवाजा बंद होता, पण खिडकीच्या फटीतून पाहिलं आणि ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी परत माझ्या खोलीत आले आणि रडू लागले. माझ्या मुलाला दूध दिले. थोड्या वेळाने प्रमोद खोलीत आला, तोही हसत होता. तो म्हणाला, तू अजून जागी आहेस? मी विचारले, तुम्ही कुठे होतात? तो म्हणाला, दादा गेल्यानंतर वहिनी खूप उदास झाल्या होत्या. मी पाणी पिण्यासाठी खोली बाहेर आलो तर मला वहिनीच्या रडण्याचा आवाज आला, म्हणून मी तिच्या खोलीत गेलो. तिला विश्वास दिला, आम्ही आहोत वहिनी. मी म्हणाले, तुमच्यात वहिनीला जवळ घेऊन गळ्यात पडून विश्वास देतात का? मी असे बोलल्यावर प्रमोद माझ्याकडे एकटक बघत होता. म्हणाला, तू माझ्यावर पाळत ठेवतेस का? काय समजलीस तू मला? ती माझी वहिनी आहे, माझ्या भावाची बायको आहे, म्हणून मी तिला एका बहिणीच्या नात्याने सांभाळून घेत आहे. पण जर तू माझ्यावर संशय घेत असशील तर मी तिच्याशी एक दिवस लग्न करेन. हे ऐकून मी स्तब्ध झाले. नवरा असा बोलत आहे, वागत आहे म्हणून मी माहेरी जाऊ शकत नव्हते, कारण माझ्या घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती. दोन बहिणी बिना लग्नाच्या होत्या. माझ्या दोन मुलांना घेऊन मी तिथे जाऊन राहणे अशक्य होते. मग मी गप्प राहायचं ठरवलं. मग काय, आता माझी जाऊ घराची मालकीण असल्याप्रमाणे वागत होती. प्रमोद बरोबर हॉटेलमध्ये जेवून यायला लागली. माझ्यावर हुकूम गाजवायला लागली.
पण आता मला हे सगळं अजिबात सहन होत नव्हतं. माझ्या संयमाचा बांध फुटला आणि एक दिवस मी तिच्यावर ओरडले. मी म्हणाले, तुला लाज वाटते की नाही? रात्री अपरात्री रडण्याचे नाटक करून माझ्या नवऱ्याला खोलीत बोलवते. माझ्या नवऱ्याबरोबर असे वागताना काहीच कसं वाटत नाही? प्रमोद माझा नवरा आहे. त्या दिवशी मी खिडकीतून सर्व काही पाहिलं आहे. तू माझ्या नवऱ्याला खोलीत बोलावून काय बोलत होतीस? तू हसून म्हणत होतीस, तू मला अगदी केशवसारखाच वाटतोस. जेव्हा तू माझ्यासोबत असतोस तेव्हा मला असे वाटते की केशव माझ्या आसपास आहे. प्लीज मला सोडून जाऊ नकोस. लगेच प्रमोद म्हणाला, वहिनी आता दादाचा जास्त विचार करू नका, अशाने आजारी पडाल. अगं तू ही एक स्त्री आहेस, हे सगळं पाहून मला काय वाटत असेल याचा जरा विचार कर. प्रमोद माझा नवरा आहे आणि दोन मुलांचा बाप आहे आणि याच्या प्रेमावर फक्त माझा अधिकार आहे, हे लक्षात ठेव. मी असे बोलल्यावर जाऊ हसायला लागली. म्हणाली, आधी आरशात जाऊन तुझं तोंड बघ आणि त्याला तू जराही शोभत नाहीस. तू त्याची बायको कमी पण कामवाली जास्त वाटतेस. यावर मी म्हणाले, मग तू तुझ्या धीरासाठी मला का पसंत केलंस? त्याच्यासाठी एखादी सुंदर मुलगी का नाही पाहिली? असं बोलल्यावरही ती हसू लागली. म्हणाली, मी मुद्दाम तुला प्रमोदसाठी पसंत केले. खरं म्हणशील तर प्रमोदसाठी मला दिसायला साधारण अशी मुलगी हवी होती, ज्यामुळे तो तिला सोडून माझ्याकडेच पाहत राहील. माझ्या बाबतीत असेच झाले. मी दिसायला सुंदर होते, पण माझ्या आईबाबांनी मला केशव आवडत नसताना फक्त त्याचा स्वभाव पाहून माझं लग्न त्याच्याशी लावून दिलं. मी जेव्हा सासरी आले तेव्हा पहिल्यांदा प्रमोदला पाहिले, जो त्याच्या भावापेक्षा खूप वेगळा दिसायचा आणि त्या दिवशीपासून मला तो आवडायला लागला. केशवचे माझ्यावर प्रेम होते, ते माझ्यासाठी काहीही करायला तयार होते, पण माझ्या मनात फक्त प्रमोद होता. पण प्रमोदने माझ्याकडे त्या नजरेने पाहिले नाही आणि त्यामुळे मला प्रमोदचा राग यायचा. मी त्याच्यासाठी तयार होऊन बसायचे, पण तो माझ्याकडे पाहत देखील नव्हता. मी त्याच्या भावाची बायको होते म्हणून तो मला इज्जत द्यायचा. माझ्या नवऱ्याने बाळासाठी अनेकदा विचारले, पण मला मूल जन्माला घालायचे नव्हते, कारण मला माझ्या फिटनेसची काळजी होती. खरं सांगायचं तर मी जेव्हा या घरात आले तेव्हा प्रमोद माझ्याशी बोलत नसायचा. सासूबाई गेल्यापासून मी स्वतः त्याच्याशी बोलायला सुरुवात केली. केशवला वाटायचं की आई मी आई गेल्यामुळे प्रमोदची काळजी घेत आहे. त्यानंतर आमच्यात खूप छान नाते निर्माण झाले. छोट्या छोट्या गोष्टीही तो माझ्याशी शेअर करू लागला. त्यामुळे त्याने माझ्या पसंतीचे लग्न केले. पण एकदा तो म्हणाला, वहिनी अशी मुलगी कशी आवडली तुम्हाला? तुमच्यासारखी शोधायची ना. तो असं बोलल्यावर मला खूप आनंद व्हायचा. तुझी आणि प्रमोदची जवळीक वाढू नये म्हणून मी तुला नेहमी किचनमध्ये आणि घरातल्या कामांमध्ये गुंतवायचे. सगळं माझ्या मनासारखं झालं होतं, पण हळूहळू केशवला माझ्यावर संशय येऊ लागला. त्याने मला विचारलं, तू माझ्याकडे लक्ष देत नाहीस, सतत प्रमोदच्या मागे पुढे असतेस. आता त्याचं लग्न झालं आहे, त्याची काळजी घ्यायला बायको आली आहे, तेव्हा तू आता त्या नवऱ्या बायकोच्या मध्ये येऊ नकोस. असं बोलल्यावर मला राग आला आणि मी केशवला स्पष्ट शब्दात सांगितले की माझ्या मनात फक्त प्रमोद आहे आणि माझे त्याच्यावरच प्रेम आहे.
त्या क्षणी केशवला धक्का बसला. तो म्हणाला, काय बोलते आहेस, तुला कळतं का? आपल्या लहान दिराविषयी असा विचार करताना काहीच कसं वाटत नाही? आणि तेव्हापासून केशव गप्प आणि एकटा राहू लागला आणि याच टेन्शनमध्ये तो हे जग सोडून गेला. आणि मला वाटले माझ्या मागची किटकिट गेली. आणि आता तोही दिवस दूर नाही जेव्हा मी आणि प्रमोद लग्न करू आणि प्रमोद तुला ह्या घरातून धक्के मारून हकलून देईल. मी एका निर्जीव वस्तूप्रमाणे हे सगळं ऐकत उभी होते, कारण प्रमोदला मी वहिनीच्या घाणेरड्या विचारांबद्दल जर सांगितलं तर तो माझ्यावर अजिबात विश्वास ठेवणार नाही हे मला ठाऊक होतं. पण अचानक माझी नजर समोरच्या दरवाजाकडे गेली तेव्हा अचानक प्रमोद खोलीत आला आणि त्याने त्या जोरात त्याच्या वहिनीच्या कानाखाली दिली आणि म्हणाला, तुला वहिनी म्हणण्याची लाज वाटते. मी तुला मोठ्या बहिणी बहिणीचा दर्जा दिला होता आणि तू एवढ्या खालच्या पातळीला जाऊन असा विचार कसा करू शकतेस? तुझ्यामुळे माझा दादा गेला, आता तुला या घरात अजिबात जागा नाही, आत्ताच्या आत्ता या घरातून चालती हो. असं म्हटल्यावर मी स्वतः जावेच्या हाताला धरून घराबाहेर काढले. मला हे स्वप्न वाटत होतं, पण प्रत्यक्षात हे सर्व घडलं होतं. प्रमोदने माझी हात जोडून माफी मागितली आणि म्हणाला, तुला माझ्यामुळे खूप काही सहन करावं लागलं, मला माफ कर. वरवर दिसणाऱ्या चेहऱ्यावरील सौंदर्यापेक्षा मनाने सुंदर असलेली व्यक्ती कधीही चांगली असते. आणि आता आमच्या राजा राणीचा संसार खऱ्या अर्थाने सुरू झाला होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.